शहरातील लकडगंज भागात आज पहाटे बारदानाच्या गोडाऊनला भीषण आग लागली. आग आटोक्यात आणण्यासाठी खामगावसह shegaon आणि nanduraच्या अग्निशामक दलाने प्रयत्न केले. या घटनेत अंदाजे पस्तीस ते चाळीस लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. खामगाव शहरातील लकडगंज भागात आज पहाटे साडेपाच वाजताच्या सुमारास मोठी आग लागल्याची घटना उघडकीस आली. मुन्ना पाडिया यांच्या मालकीच्या अग्रसेन ट्रेडिंग कॉर्पोरेशन या बारदानाच्या गोडाऊनला भीषण आग लागली. गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणावर सुतळी आणि इतर ज्वलनशील वस्तू असल्याने आगीने क्षणार्धात रौद्ररूप धारण केले. परिसरातील नागरिकांनी तातडीने खामगाव नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाला याबाबत माहिती दिली. घटनास्थळी खामगावसह shegaon आणि nanduraच्या अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झाल्या आणि आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू झाले. लक्कडगंज हा व्यापारी आणि रहिवासी भाग असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गोडाऊन आहेत. यापूर्वीही या भागात अशीच मोठी आग लागली होती. वारंवार लागणाऱ्या आगीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या दुर्घटनेत अंदाजे पस्तीस ते चाळीस लाख रुपयांचा माल जळून खाक झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र प्राथमिक अंदाजानुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची शक्यता वर्तवली जात आहे. पोलीस आणि अग्निशमन विभागाने या घटनेचा तपास सुरू केला आहे. नागरिकांनी गोडाऊन परिसरात सुरक्षेच्या उपाययोजना करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत.